एवढा कचरा निघाला आहे सगळा. किती तरी काही लागत नाही. ही बॉटल लागते, हे लागत नाही, हे लागत नाही. तर इतकं भारी वाटतंय. तर बघू शकता बाजूचा व्ह्यू तुम्ही सगळा पूर्ण मस्त दिसतोय एकदम आणि भारी वाटतंय. मस्त चहा प्यायला. तर चला आता मी हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर खूप पसारा दिसत असेल, कालचा विहानचा स्टडीचा तिथेच पडलेला आहे. आणि आता वाजले आहेत 10:30. मला एक्सरसाइज करायची आहे. आणि आमच्या ना गार्डनमध्ये मस्त ते घर केलेलं, तिथे चिमण्या येत आहे मस्त, राहत आहे वाटतं बहुतेक. तर तिथे आली ना तर मी तुम्हाला दाखवेलच. तर आता एक्सरसाइज करते आधी, त्याच्यानंतर झाडून वगैरे काढणार. माझा स्वयंपाक झाला आहे, मस्त उसळ केली मटकी आणि त्याच्यानंतर पोळ्या केलेल्या आहे. तर आता एक्सरसाइज करते, त्याच्यानंतर झाडून काढते आणि आज नुसतं हॉलच पुसून घेणार आहे तिथला आणि इथलं, तो डायनिंग एरिया आणि इथला डायनिंग एरिया का म्हणतो, कारण तिथं टेबल आणायचा आहे. डायनिंग टेबल आधी छोटा होता आमचा, तर तो इथे बाहेर ठेवलेला आहे, बघू शकता हा. तर तो होता आधी तिथे, पण मग तिथे मोठा आणायचा आहे जरा, म्हणून मग तो बाहेर दिला ठेवून. बाहेर कॉफी चहा वगैरे किंवा कधीतरी जेवण वगैरे करतोच आम्ही बाहेर, तर त्याला म्हणून मी डायनिंग एरिया म्हणते. तर तो डायनिंग एरिया आणि हाच हॉल हा आहे ना, तो पुसून घ्यायचा आहे. तर मी आधी ना एक्सरसाइज करणार, त्याच्यानंतर मग झाडून वगैरे पुसून घेणार आणि मग बाकीचे दुसरे कामं आवरणार. तसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच पुढचं सगळं माझं. तर मी ना चिमणी आली की तुम्हाला दाखवतेच. खूप भारी वाटतं एकदम आपल्या म्हणजे टेरेसवर ते पण मस्त चिमण्या येत आहे आणि झाडं असले की तिथं चिमण्या पक्षी वगैरे येतातच. मागच्या वेळेस तर हमिंग बर्ड्स आलेले त्या फॉक्सटेल पामवर. तर आज मी चिमणी इतका आवाज बघत होती, म्हटलं इतका आवाज कुठून येतोय, तर तिथे दोन चिमण्या बसल्या होत्या त्या बर्ड हाऊसमध्ये. तर तुम्हाला मी दाखवते जेव्हा मला दिसेल तेव्हा. तर चला आता एक्सरसाइज करून घेते पटापट आणि बोलते तुमच्याशी. तर इतक्यात एक्सरसाइज झाली आणि चेहरा वॉश केलेला आहे मी. आणि इथे माझं प्लिक्सचं ड्रिंक, तर म्हटलं ते घेऊन घेते, थोडं फ्रेश वाटेल ना म्हणून मग आपलं प्लिक्सचं ड्रिंक घेते. कारण एक्सरसाइज करून आपली एनर्जी खूप निघून जाते आणि एनर्जीची गरज असते आपल्याला, त्याच्यामुळे मग हे बेस्ट आहे. तर मला खूप आवडलं, खूप बेनिफिट्स देणारा आहे. आणि तसंच ॲपल सायडर व्हिनेगर पण खूप बेनिफिट देतं. तसं हे प्लिक्सचं ॲपल सायडर व्हिनेगर आहे, त्यात फक्त फ्लेवर ॲड आहे. बाकी आपण ओरिजिनल ॲपल सायडर व्हिनेगर घेतलं तर ते पण खूप बेनिफिट देणार असतं. तर मग मी प्लिक्सचं आणलेलंच होतं, म्हटलं आता आहे तर मग मस्त एनर्जी ड्रिंक तर तेच आता घर झाडायचं आहे. वस्तू तर उचलून घेतल्या, एक्सरसाइज झाली, आता घर झाडून मग बाकीचं आवरणार. चला मी आता एन्जॉय करते प्लीकचं ड्रिंक आणि बोलते नंतर तुमच्याशी. इतक्यात आवरलं आणि हॉल पण पुसून घेतलेला आहे, बघू शकता. आणि ना आज तर असं ऊन पडलेलं आहे, पाऊस पण मध्ये मध्ये येतो आणि मध्ये मध्ये ऊन, कसं काय काय माहिती, पाऊसच नाही ह्या वर्षी. तर मस्त आवरून घेतलं मी सगळं, बघू शकता एकदम मस्त. तर ती चिमणी येत होती तेव्हा पण शूट करायचं राहून गेलं, कारण मी जेवत होती आणि आता कियाराला जेवण देते. तर चला बोलते. आणि ना आमच्या इथं भरपूर पपया आलेले आहेत, तुम्ही बघितलं असेल कच्च्या पपई. तर मग त्याची काहीतरी रेसिपी करावी असं वाटतंय, बघू आता पॉसिबल झालं तर ठीक करेल, नाही तर मग मला आज ना टेरेस आवरायचं, कारण आज ऊन पडले, पाऊस नाही आहे, मग टेरेस आवरता येईल मला आपलं पोर्च गार्डन. तर चला बोलते नंतर मी दुपारी तुमच्या. आता मी ना पोर्च आवरण्यासाठी आलेली आहे. तर म्हटलं ना झाडून वगैरे घेते, नंतर पुसून घेणार. तर टेबल आवरणार, टेबलावर खूप पसारा आहे, तर सगळं झाडून घेणार पसारा पूर्ण. आणि हे ना काय म्हणतात बार्बिक्यू, ते त्या साईडला ठेवून देणार. आणि बस बाकीचं मग आवरलेलंच, म्हणजे एवढं नाही आवरायचं पण मग तरी पुसून वगैरे घेणार सगळं, कारण पाऊस नाही आहे ना आज, त्याच्यामुळे. तर चला आता पटापट आवरून घेते आपलं Terrace garden. चला तर आधी ना मी टेबल आवरते पटापट. तर हे जे दोन टूल्स होते तर ते मी ना एका साईडला ठेवून देणार, त्याच्यातच ठेवते आता सगळं. आणि ह्या गोट्या आहे मुलांच्या, तर त्या आता टाकून घेते. तर आता पटापट पटापट घेते आवरून. म्हटलं याच्यावर मस्त चहा कॉफी काही प्यायला छान वाटेल, तर त्याच्यामुळे खूप खराब होतं कधीचं टेबल.
तर इथे मी सगळ्या गोष्टी ना इकडे तिकडे ठेवून देते. तर हे वरे होते जे कंदमुळं नाही का असतात ते, तर ते पिशवीत ठेवते, नंतर खाली लावून देऊ. तर आधी मी टेबल साफ करणार. तर बघू शकता टेबल खूपच खराब आहे, खूप धूळ आहे. तर कॉलिन वगैरे टाकून मस्त क्लीन करणार, कारण चहा कॉफी प्यायला आता छान वाटेल पावसाळ्यात.
तर खुर्च्या पण खूप धुळीच्या झालेल्या, त्या सुद्धा पुसून घ्यायच्या आहे. तर आधी टेबल हा क्लीन करून घेते.
तर इथे बघू शकता कॉलिन टाकून इतकं मस्त क्लीन होऊन जाईल. आणि कॉलिन पण संपलंय, म्हटलं चला जाऊ द्या आता पुसूनच घेऊ सगळं. आणि खुर्च्या पण खूप धुळीच्या होत्या, त्या पण मी पुसून घेते एक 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 खुर्च्या. तर मस्त छान टेबल होता पहिला आमचा डायनिंग टेबल आहे हा घरातला.
म्हटलं मस्त आहे कॉफी टेबल आहे तो, डायनिंग टेबल नाही म्हणता येणार, कॉफी टेबलच आहे. म्हणून मग म्हटलं चला पोर्चमध्ये आपल्या टेरेसमध्ये ठेवू आणि मस्त छान तिथे जेवता येईल किंवा मग कॉफी पिता येईल. आणि ही बॉटल बघताय ना, ती मी स्वतः केलेली आहे वारली पेंटिंग काचेच्या बॉटलवर. आणि धूळ बघू शकता, बापरे भरपूर धूळ निघते. तर आता ती धूळ सगळी झाडून घेते मी. आणि विहान कियारा कसे काय काय खाता बिस्किट्स वगैरे, तर ते डस्टबिनमध्ये टाकतात, पण ते उडून जातं ना मग साईडला, तर ते साईडला म्हणजे मध्ये मध्ये घुसून बसलेले आहेत ते कागद, तर ते सगळे काढून घेते मी. तर सगळं झाडून घेणार पटापट. आणि त्याच्यानंतर मग मला आपला Terrace garden पण पूर्ण पाणी टाकून क्लीन करायचे, खराट्याने पण पूर्ण क्लीन करून घेणार आहे. आणि इतकी म्हणजे पसारा होता ना तो सगळा मी आवरून ठेवणार आहे आता. म्हटलं चला तुम्हाला ना दाखवते की मी माझं Terrace garden कसं मी आवरते वगैरे. आणि आता सध्या पाऊस चालू होता तर मला आवरायला जमतच नव्हतं आणि आज मस्त मोकळं म्हणजे ऊन पडलेलं आहे, तर आज पूर्ण मला आवरायला जमतं आहे. आणि इथे बघू शकता कचरा किती, मॅगी वगैरे सगळं पडलेलं आहे. तर मी आवरलंच नव्हतं आता पावसाळ्यामध्ये, तर पाऊस येत होता, म्हटलं मध्ये मध्ये सारखं ओलं असायचं, तर मग मला झाडता वगैरे काही यायचं नाही. तर आज सगळं कोरडं आहे आणि मी जशी झाडते तशी हवा येते, नुसतं उडून जाते. म्हटलं आधी भरून घेते हे पहिल्यांदा आणि मग परत एकदा क्लीन करणार. तर बघू शकता आता इथे मी सगळं कचरा वगैरे भरून घेते आणि बघू शकता नुसतं हवेने उडतं येते. तर त्याच्यामुळे ना परत परत मला डबल टिबल झाडावं लागतं आणि सगळं भरून घ्यावं लागतं आहे. तर इथे झाडून झालेलं आहे. आता मी ना साईडचं इकडचं कुंड्या वगैरे उचलून वगैरे झाडून घेणार आणि ज्या फळ्या आहेत त्या पण उचलून घेणार सगळ्या. आणि बघू शकता तिथे पण भरपूर पसारा आहे आणि ते झाडं वगैरे तोडून टाकले जे एक्स्ट्राचे आलेले. आणि आता ह्या फळ्या आहे ना, तर वैभवला बोलली की अजून आपण जे चिमणीचं घर केलेलं आहे ना, स्पॅरो काय म्हणता बर्ड होम, तर ते तसंच तयार करायचं आहे त्या फळ्यांचं. तर म्हटलं त्यांना सांगेल मी की हे उरलेले आहेत ना त्याचं करून घ्या एखादं घर पक्ष्यांसाठी आणि मस्त अटकून देईल, कारण खूप छान वाटतं आणि कलर दिले ना तर खूपच छान दिसतात. तर बघू शकता भरपूर माती आणि घाण निघालेली आहे तिथे. तर आता ते सुद्धा मी भरून घेते कचरा कुंडीमध्ये आणि सगळं भरून आणि नंतर क्लीन करणार. तर चला आता पटापट मी आवरून घेते आणि मग बोलते.
तर इथे ना पाणी आणलेलं आहे, तर धुवून घेते आधी भिजत. इकडूनच ना तिकडे, कारण खूप सामान ठेवलेलं आहे. तर आधी सुरुवात करते कपड्यापासून.
तर इथे फायनली सगळं माझं Terrace garden आवरून झालेलं आहे. मस्त आवरलं, एकदम भारी दिसतंय. आणि टेबल पण पुसून घेतला. तर मस्त आता चहा याच्यावर पिणार येऊन बसून. तर आता मी ना पूर्ण Terrace garden सुकलं ना त्यावेळेस तुम्हाला दाखवतेच कसं दिसतं. तर चला बोलते नंतर. तर आता वाजले संध्याकाळचे 6:45 आणि आता चहा ठेवते माझ्यासाठी. ते इथे दूध तापत ठेवते. आणि आज मी करणार आहे मस्त उडदाची डाळ. तर उडदाची डाळ ना घरचीच असते, पण सगळी संपली आणि जायलाच जमत नाहीये उडदाची डाळ आणायला. गावरान अशी गावठी. तर मी उंबरठाण आहे ना तिकडून घेते मी विकत. डायरेक्ट उडीद आणते आणि मग माझी मम्मी देते करून मला डाळ. आणि ती एकदम गावरान इतकी छान लागते. पण मग मला खूप खावीशी झाली होती, तर मी आता विकत आणलेली, बघू शकता दुकानातली अशी भेटते, थोडी मोठी मोठी असते, पण काय खाऊशी झाली म्हणून मी आणली माझ्यासाठी. तर आता उडदाची डाळ भात करणार आहे आणि चपात्या नाही करणार, उडदाची डाळ भात मस्त खाणार आम्ही. त्याच्यासोबत पापड वगैरे असणार, लोणचं वगैरे. तर चला आता उडदाची डाळ पण शिजत टाकते आणि एका साईडला चहा पण ठेवते मला. चला तेच बाहेर मस्त असं उजेड मस्त छान आहे. 6:45 वाजले तरी. तर म्हटलं चला आता चहा ठेवते मला आणि डाळ पण शिजत ठेवते. तुम्हाला मी Terrace garden दाखवते आपलं. खूप भारी आवरलेलं आहे, इतकं छान दिसतंय ना क्लीन केल्यानंतर भारी दिसतंय एकदम. आता इथून तुम्हाला दाखवते. तर असं आपलं Terrace garden असं दिसतंय मस्त छानपैकी आवरलेलं, एकदम मस्त दिसतंय. बघू शकता टेबल खाली पण घाण नाही, टेबलवर पण मस्त, टेबल सुद्धा छान दिसतोय. आणि हे आपलं इथलं सगळं क्लीन केलेलं आहे, ही बाजू सगळी. तर बघू शकता किती मस्त क्लीन झालेलं आहे सगळं.
एकदम भारी दिसतंय. तर पूर्ण मस्त क्लीन दिसतंय, बघू शकता, एकदम भारी दिसतंय गार्डन. आणि हे झाडं पण नाही इथे ठेवले आणि इथे थोडा बदल केला. ती ही कुंडी आहे ना आपली याची फॉक्सटेलची, ती अशी सरकून घेतली त्या साईडने, म्हणजे हे झाड पूर्ण दिसतंय, ते सगळं वाकून चाललं होतं, तर त्याच्यामुळे मग ती त्या साईडला गेलेली आहे. आणि हे झाड दिसत असेल ना तुम्हाला, हे मिरचीचं झाड आहे, एवढं मोठं झालेलं. तर इतकं मोठं मिरचीचं झाड झालंय. तर असं आपलं मस्त टेरेस आवरून झालेलं आहे. आणि मस्त आता चहा झाला ना इथे घेऊन येणार प्यायला. आणि इतकं छान वातावरण दिसतंय मस्त, बघू शकता, मस्त दिसतंय ना. याला मागे हो. तर इथे मस्त माझा चहा आणलेला आहे आणि मस्त पोर्चमध्ये बसून पिणार आणि लाईट लावली. तर चला आता विहान त्यांना पण बोलून घेते. विहान चला, सायकल लाव आता मध्ये, गेट बंद करून घेतो चला वरती. तर विहान कियाराला बोलून घेतलेला आहे आणि इथे मस्त बसते आणि इतकं छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. मस्त इथे बसून चहा प्यायला खूपच भारी वाटतंय. तर चला आता मी चहा घेते मस्त माझा, आणि तुम्ही पण या चहा प्यायला. असं भारी वाटतं इथून व्ह्यू एन्जॉय करायचा आणि मस्त बघायचं, छान वाटतं. आणि झाडं पण मस्त आपले खूप भारी दिसतात. तर जेव्हा टेरेसमध्ये बसते ना तर इतकं भारी वाटतं मला. तर तेच खूप फ्रेश फ्रेश वाटतं जेव्हा टेरेसमध्ये बसते. तर मस्त चहा पिऊन झालेला आहे आणि पोर्च पण मस्त इतकं छान दिसतंय ना, इतकं भारी वाटतंय टेरेसमध्ये. झाडं वगैरे, हवा चालते मस्त आणि छान टेबल पण छान दिसतोय. असं कॅफेमधला फील येतो, जसं आपण कॅफेमध्येच काहीतरी कॉफी चहा पितोय. तर भारी वाटलं एकदम. तुम्हाला कसं वाटलं Terrace garden माझं? तुम्हाला आवडलं की नाही? नक्की नक्की मला कमेंट करून सांगा कसं वाटलं. अजून थोडासा बदल करायचा आहे, तर लवकरच बदल करेल मी टेरेसमध्ये.
मला पेंटिंग करायचं आहे आपल्या राऊंड काय म्हणतात आपलं, माझ्याकडे ना प्लायवूड पडलेली अशी राऊंडमध्ये, तर थोडंसं DIY करेल, लवकरच करेल ॲक्रेलिक कलरमध्ये. तर पेंटिंग करायचे छान, माय स्पेस असं काहीतरी लिहिणार मस्त, my garden, my terrace garden. तर जेव्हा करेल ना त्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर करेल तसं. तर इथे मस्त डाळ शिजलेली आहे आपली उडदाची. तर छानपैकी आता ना फोडणी देते आणि फोडणी देते आणि भात टाकते. तर तेच व्हिडिओ इथे सेंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. विहान इकडे, खूप दिवसांनी विहान बोलणार आहे. तर व्हिडिओ संपवायचा आपल्याला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर
प्लीज लाईक करा आणि शेअर करा सबस्क्राईब करा.
आणि तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.